वैसे वो आदमी घर में आ जाएंगे, आदमी पूरी नहीं ले जाता सर।
आपण वाडा खडकोना या ठिकाणी आहोत. अ, इथे टेम्पो पलटी झालेला आहे. हा टेम्पो बटाट्याचा आहे.
उसको फोन कर दो, पुलिस आई
तर ही घटना घडल्यानंतर इथल्या ग्रामस्थांनी किंवा कोणीतरी फोन केला असेल.
तो मैंने
आपल्यासोबत आहेत, त्यांना विचारूया. काका, तुमचं नाव काय?
जो करो भेजता हूँ भेजता हूँ, एम्बुलेंस आएगी, एम्बुलेंस वाले करे
माझं नाव राजेश जानोगले. मी
तुम्हाला कोणी फोन केलेला?
हम जा रहे हैं, हमको जाते समय हम लोग को ले जाएंगे।
आम्हाला म्हणजे एक अनोन माणसाने, म्हणजे अनोळखी माणसाने कॉल केलेला, म्हणजे कोणी जात येत असेल त्याने, त्याच्यानुसार आम्ही इकडे आलो असं.
हा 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 बरोबर. हा, किती वाजता आले तुम्ही इथे?
आम्ही आम्हाला सव्वा एक वाजता कॉल आला,
फोन स्विच ऑफ है।
हा
मी टोलवरून दहा बारा मिनिटामध्ये इकडे आलो.
हा
त्याच्यानंतर इथे अपघात तरी येता बघितलं की गाडी पलटी झालेली आहे बटाट्याची आणि ड्रायव्हरला आम्ही शोधत होतो.
हा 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 बरोबर आहे.
ड्रायव्हर झाडाच्या साईडला बसलेला होता इकडे.
हा हा ओके. हा
मग त्याला आमच्या ॲम्ब्युलन्सची एमर्जन्सी सेवा आम्ही दिली, फर्स्ट एड किट आणून त्याची आम्ही फर्स्ट एड केली.
हा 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 त्याच्यानंतर आता तुम्ही पोलीस स्टेशनला कळवलं आहे का?
त्यांचे बाबा कसं काय झालं त्याविषयी आमची पेट्रोलिंग, हायवेची पेट्रोलिंग टीम आहे, त्यांचे सुपरवायझर आहे, त्यांना ऑलरेडी त्यांना पोलीस स्टेशनला कळवलेलं आहे.
हा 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 अ, कोणत्या पोलीस स्टेशनला कळवलं आहे?
Kasa police station.
Kasa police station. म्हणजे कासा पोलीस स्टेशन आता दाखल होणारच आहे इकडे.
हां, ते येतीलच, ते कळवल्यानंतर ते ऑलरेडी येतातच.
ओके, ठीक ठीक, येतातच, बरोबर आहे. आपण वाडा खडकोना या ठिकाणी आहोत. एकच्या सुमारास या ठिकाणी अपघात झालेला आहे. सुदैवाने या अपघातामध्ये कुठल्याही प्रकारची जीवितहानी झालेली नाहीये. ह्या ठिकाणी हा टेम्पो गुजरातवरून मुंबईच्या दिशेने जात असताना हा अपघात झाला. मिळालेल्या माहितीनुसार टेम्पो चालक आहे त्याला डुलकी लागली. डुलकी लागल्याने रस्त्याच्या पलीकडे ह्या भाग-, भागामध्ये हा टेम्पो पलटी झालेला आहे. ह्या टेम्पोमध्ये बटाटा भरलेला होता. आपण बघू शकतो का ह्या ठिकाणी बटाट्याच्या गोणी झालेल्या आहेत. तसंच बघायला गेलं तर टेम्पोचा नंबर आहे D D zero one Z nine double eight two. ह्यानंतर जेव्हा घटनास्थळी ही घटना घडली त्याच्यानंतर एका अज्ञात व्यक्तीने जी अँब्युलन्स आहे माझ्यासमोर त्यांना फोन केला असता ती तात्काळ घटनास्थळी आली. तसेच जे पेट्रोलिंग करणारे आहेत ते सुद्धा ह्या ठिकाणी तात्काळ घटनास्थळी झा-, झा-, दाखल झालेले आहेत. अ, नेहमी अपघात हे होत असतात, पण नशीब आज जो अपघात झालेला आहे त्या अपघातामध्ये कुठल्याही प्रकारची जीवितहानी झालेली नाही. जशी घटनाची माहिती मिळाली तसेच आजूबाजूचे परिसरातील लोक घटनास्थळी दाखल झालेले आहेत आणि ड्रायव्हर पण आहे, अँब्युलन्स काका आहेत किंवा अँब्युलन्सवाले आहेत, त्यांनी जे ड्रायव्हर आहेत त्याला हाताला थोडीफार दुखापत झालेली होती, त्याला मलमपट्टी केलेली आहे आणि आता ते आहेत. थोड्या वेळात कासा पोलीस स्टेशन सुद्धा दाखल होणार आहे. ह्या ठिकाणी आपण बघू शकतात हा माल असाच आहे. ह्या गोणीमध्ये बटाट्याचा माल आहे. गाडीचा चालक आहे त्याच्याशी आम्ही विचारणा केली असते, त्याचं नाव आहे दिलीप सिंग चव्हाण. त्यांचं असं म्हणणं आहे का आम्हाला डुलकी लागली, त्याच्यानंतर ही घटना घडली. म्हणजे ते एकंदरीत बघायला गेले तर झोपेमध्ये आहेत, ते लांबचा प्रवास करून आले असतील, ते आग्रावरून आलेले आहेत, त्याच्यामुळे कदाचित त्यांना डुलकी लागली असेल आणि हा अपघात झाला आहे. पण नशीब सुदैवाने ह्या अपघातामध्ये कुठल्याही प्रकारची जीवितहानी झालेली नाहीये.
ह्या एरियामध्ये जे पेट्रोलिंग करतात ते आपल्या सोबत आहेत. नमस्कार, तुमचं नाव काय?
माझे नाव चेतन गणपत पुंजारा.
तुम्हाला पेट्रोलिंगची एरिया कोणती दिलेली आहे?
आम्हाला मेंढवण ते छाड.
अच्छा, मग तुम्हाला जसा फोन येतो तसा तुम्ही तात्काळ घटनास्थळी दाखल होतात?
हा. हा. हो, तात्काळ आम्ही आलोय आणि पोलिसांना पण फोन केलेला आहे आणि ॲम्ब्युलन्सवाल्यांना पण फोन केला, ते पण हजर झाले टायमावर आणि त्यांना लागलेला होता ते इथे त्यांना मलमपट्टी करून आणि हे केलंय सर.
हा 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 किती वाजता ही घटना घडली असेल एकंदरीत?
तरी एक एक बाराला असं झालं इकडं.
ओके, जसं तुम्हाला फोन आला तुम्ही तात्काळ घटनास्थळी दाखल झालेले आहे.
हां, हो, तसे झाले.
म्हणजे तुमचं बघायला गेलं तर काम चांगल्या प्रकारे आहे इथे बघायला गेलं तर.